नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. क्या करना है बोल, राज ठाकरेंना जाहीरपणे सुशील केडियाने डिवचलं. राज्यात सध्या हिंदी मराठी भाषा वादावरून वादंग सुरू आहेत. अशातच एका प्रसिद्ध व्यावसायिकानं या भाषात उडी घेतली आहे. इतकंच नाही तर त्यानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना मराठीच्या मुद्द्यावरून डिवचल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईतील प्रसिद्ध व्यावसायिक सुशील केडिया यांनी त्यांच्या सोशल मीडियावर जाहीरपणे सांगितलंय की मी मराठी भाषा शिकणार नाही. सुशील केडिया यांनी ट्विट करत थेट राज ठाकरे यांना टॅग करत चॅलेंज केल्याचं पाहायला मिळतंय. केडिया यांनी लिहिलंय की मुंबईत तीस वर्ष राहूनही मला मराठी येत नीट येत नाही आणि तुमच्या गैरवर्तनामुळे मी असा निर्धार केलाय की जोपर्यंत तुमच्यासारखी लोक मराठी माणसाचे कैवारी म्हणून वावरत आहेत तोपर्यंत मी मराठी शिकणार नाही. काय करायचंय बोल. केडिया यांनी ही मीडिया मीरा भाईंदर येथील पोस्ट दुकान एका मालकावर कथित हल्ला करण्याच्या व्हिडिओनंतर केली आहे, ज्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी मराठीत बोलण्यास नकार दिल्यानं त्याच्यावर मनसे कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता.